नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला. मस्त असं चमचमीत झणझणीत गोडाधोडाचं, आणि आता उन्हाळा आहे तर थंड खात राहायलाच हवं. मी कांचन, कांचन ब्लॉग्समध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मी बनवली होती माझ्या मिस्टरांच्या टिफिनसाठी ही दही भेंडी. खूप मस्त लागते चवीला, खूप झटपट होते. टिफिनसाठी खूप छान ऑप्शन आहे. त्यासाठी काय करायचं, भेंडी अशी दोन भाग करून मधून त्याला एक चीर देऊन घ्यायची. ह्या पद्धतीने एक साईडने फक्त चीर देऊन घ्यायची, जास्त वगैरे मधून कट नाही करायचं, मग दोन तुकडे होऊ शकतात भेंडीचे. मग एक बारीक चिरलेला कांदा आणि दही. आता त्याच दह्यामध्ये थोडंसं जिरं पावडर, भाजून घेतलेलं जिरं त्याची पावडर केली, ते जिरे पावडर धने पावडर घालून चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आता त्याच्यामध्ये चवीपुरतं लाल तिखट घालायचं. लाल तिखट पण सगळीकडे मिक्स करून घ्यायचं आणि वरतून थोडीशी हळद घालायची, ती पण चांगली मिक्स करून घ्यायची. आता इथे एक कढई तापवली, कढईमध्ये दोन चमचे तेल घालायचं. तेल चांगलं तापलं की त्याच्यामध्ये जी आपली भेंडी होती ती चांगली भाजून घ्यायची. एक तीन चार मिनटं जवळजवळ भेंडी भाजून घ्यायची, म्हणजे त्याचा चिकटपणा जाईल आणि मग भाजी एकदम अशी चिकट होणार नाही. तीन चार मिनटं भेंडीला सतत हलवत राहायचं, म्हणजे भेंडी भाजली जाईल, चिकटपणा त्याचा नाहीसा होईल. तुम्ही जर कांचन ब्लॉग्स चॅनलला नवीन असाल तर शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड होईल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. <clears throat> भेंडी चांगली आपली भाजत आलेली आहे, बघू शकता शिजत आलेली भेंडी, त्याचा चिकटपणा पण गेलेला आहे. तरी पण एक दोन मिनटं मी अजून परतून घेते. बघू शकता आपली भेंडी चांगली शिजलेली आहे, चिकटपणा पण गेलेला आहे. तर भेंडी काढून घेऊया, म्हणजे त्याच ह्याच्यामध्ये आपण मसाला बनवू शकतो. परत कढईमध्ये एक चमचा तेल घातलं, तेल चांगलं तापलं की त्याच्यामध्ये जिरी आणि मोहरी घातली. जिरी मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये जो आपण बारीक चिरून घेतलेला कांदा होता तो घालायचा. कांदा चांगला गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा. नंतर त्याच्यामध्ये अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट घालायची आणि सगळीकडे मिक्स करून घ्यायची. नंतर त्याच्यामध्ये बाकीचे जे घरातले मसाले असतात, धने पावडर, जिरा पावडर, हळद, ते घालून घ्यायचं आणि ते पण चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता जे आपण दही बनवून घेतलं होतं मसाले घालून ते घालायचं.
जवळजवळ माझे एक चार चमचे दही होतं. बघू शकता तेलावर चांगलं दही परतून घ्यायचं. तेल सुटायला लागलेलं आहे आपल्या मसाल्याला. एक तीन चार मिनटं हे शिजवून घ्यायचं. वरतून थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालायचं. आवडत असेल तर घाला, नसेल तर तुम्ही जर खोबरं खात असेल तर खोबऱ्याचं कूट घातलं तरी चालेल. नंतर जी आपली परतलेली भेंडी होती ती घालून घ्यायची आणि सगळीकडे मिक्स करून घ्यायची. तुम्हाला जर ग्रेव्ही टाईप पण पाहिजे असेल तर तुम्ही याच्यामध्ये पाणी पण ओतू शकता, पण ही टिफिनला द्यायची होती सुकी म्हणून मी त्याच्यामध्ये जास्त पाणी घातलं नाही आहे. वरतून मीठ टाकायचं. मीठ शक्यतो एकदम शेवटी जेव्हा गॅस बंद करायचं असेल तेव्हा टाकायचं, कारण आपण याच्यामध्ये दही घातलेलं आहे म्हणून. तयार झाली दह्यातली भेंडी. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला नवीन असल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.